बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बीपी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर

छत्रपती शिवाजी महाराज बाराव्या शतकात समानतेचा विचार देणारे महात्मा दसवेश्वर राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे शिक्षणाचे आज प्रणेते ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले

عزيز يا महाराजा तो नहीं है महाराजा नहीं है महाराजा नहीं है

ಬಾಚುರೇ ಮಾ ಅವರನ್ನ ಬಾಚುರೇ ಇಂಗು ಕೊಟlaಡನ್ನ ಅವರು ತೋರ್ಸಾರದು ಅರುಗು ತೋರ್ पहिल <laughs> न મેડો મીડું નાસ્ત અહી પૈસા ના

அட மொத்தில ஆமா அட மொத்தில நீங்க கொட்டடான்னா வந்து கொட்டடான்னு அது அழகுன்னு நீங்க எடுத்தா அழகுக்குள்ள வந்து நின்னீயா பயே நான் வெச்சுச்சிரும் தரவு இது ஆமா தரவு எக்கற வாழ்ற

सुनील नगर सी नीलम नगर विनायक नगर सिद्धरामेश्वर नगर नगर सह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेट मध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुख युक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच प्रशस्त मंगल कार्यालय सुंदर व भव्य स्टेज दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली लग्न असो वा साखरपुडा वाढदिवस गेट टुगेदर निरोप समारंभ असो वा सर्व क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन विशेष सुविधा भव्य व मोठा हॉल सुंदर प्रवेशद्वार विस्तीर्ण भोजन कक्ष आकर्षक व नयनरम्य वातावरण याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम वास्तुशास्त्रानुसार रचना व वा निसर्गरम्य व शांत परिसर आजच बुकिंग करा चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात पत्ता कुंडल फंक्शन हॉल विनायक नगर शेजारी कुंडल शाळेलगत या सी मागे सोलापूर